हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? आला की नाही तोंडाला पाणी सुटलं की नाही सगळ्यांच्या? मस्त अंड्याचा नवीन प्रकार दाखवणार आहे, एकदम झटपट होणारा आणि थोडा वेगळा. तेच तेच अंड्याच्या पोळ्या, तेच तेच अंड्याची भाजी खाऊन सगळ्यांना कंटाळा आलेला असतो. माझा आज आवाज थोडासा वेगळा येईल कारण थोडी सर्दी झालेली. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सॉरी, मी थोडासा मध्ये स्किप झाला माझ्याकडनं. थोडासा कांदा घ्यायचा आहे, एक दोन एक मोठा कांदा घेतला आहे मी, तो परतून घ्यायचा आणि त्यात थोडेसे खडे मसाले टाकायचे. तर मी तेजपत्ता घेतला आहे, लवंग घेतली आणि एक दालचिनी घेतली आणि मिरा घेतला आहे एक दोन असे नॉर्मली, जास्त नाही घ्यायचे कारण जास्त फ्लेवर नाही आलं पाहिजे आपल्याला त्यात मसाल्याचा. एक एक टाकलं तरी चालेल, भाजी आपल्याला क्वांटिटी जशी करायची तशी. मी एक जणापुरतीच करणार आहे. यात थोडंसं पाणी टाकले. पाणी का टाकलं कारण माझा कांदा ब्राऊन झाला आहे आणि कांदा परततोय तोपर्यंत छान मस्त त्या कांदा परतताना आपण जे मसाले टाकलेत ना तर ते छान परतून झालेत आणि कांदा एक्स्ट्रा जास्त असा कडसर होत असतो, म्हणजे आपण जास्त वेळ जर परतला, त्याचा कलर चेंज झाला तर आपल्याला समजून जायचं की आपला कांदा मापात शिजला आहे. तर मग काय, माझा कांदा शिजलेला त्याच्यामुळे मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं कारण आपल्याला ड्राय मसाले टाकायचे होते ना, तर ते जळणार नाही त्यासाठी. तर त्या अगोदर पाणी थोडंसं उकळू दिले, नंतर मी हळद आणि लाल तिखट टाकले. तरीचं लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही. ते एक एक चमचा टाकले, ते तिखट नाही त्याच्यामुळे एक एक चमचा टाकले. आणि सॉरी बॅकग्राऊंडला थोडा आवाज आहे. धनेपूड टाकली एक चमचा, धन्याची पावडर टाकायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला रेग्युलर यूजमध्ये जे मसाले आवडत असतील, कमी जास्त तिखट, हिरवी मिरची आवडत असेल तर ती पण ॲड करू शकता, त्यांनी पण खूप छान टेस्ट येते. तर मसाले छान मस्त परतू द्यायचे इथं. एकदम सोप्या पद्धतीने बनवता येणारी भाजी आहे. जे कोणी नवीन स्वयंपाक बनवणारे असतील तर मुली वगैरे, तर झटपट आणि एकदम युनिक आणि नवीन पदार्थ आहे, सगळ्यांना आवडणार आहे, नक्की करून बघा. आणि मी काय केलं, एक टोमॅटो घेतले लाल आणि त्याची पेस्ट बनवून घेतली आणि ती छान मस्त परतू द्यायची आहे. वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे आता मी. हे छान परतल्यानंतर अगोदर छान मस्त परतू द्यायचे. तुम्ही मीठ अगोदर पण टाकू शकता किंवा नंतर पण टाकू शकता.
आणि एकदम मीडियम गॅसवर करायची, याला जास्त घाई नाही करायची. आणि हा पदार्थ असा आहे की त्याला जास्त ग्रेव्ही असं पातळ पण नाही लागत आणि जास्त घट्ट पण नाही. जास्त घट्ट जरी झाली तरी ही भाजीचा अशी खायला थोडंसं हे होईल आणि जास्त पातळ पण चांगली लागत नाही. तर ह्या स्टेजला मी मीठ टाकणार ते टाकले. छान मस्त हलवून घ्या, मिक्स करून घेते. एकदम झटपट होणारी आहे, कमी साहित्यामध्ये आपल्या घर घरी जे अवेलेबल असेल त्याच्या. आणि सतत तीस तीस अंड्याची भाजी खाऊन कंटाळा येतो ना, तर याला छान मस्त उकळी येऊ द्यायची आहे, छान शिजू देते याला. हे पहा, मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं आहे. आता मी काय केलं आहे, थोडंसं आपलं जे मलाई असतं ना, साय असती साय, तर ती थोडीशी फेटून घेतली बघा आणि मिक्स करून घ्यायची. तुमच्याकडं नसेल तरी चालेल, पण टाकली तर आणखीन अतिउत्तम. आपल्या दुधावरती वरती साय येते ना दररोज, तर ती एक चमचा घेतली तरी चालेल, ती थोडी फेटून घ्यायची आणि मग टाकायची. आता हे पण छान मी मस्त शिजू देणार आहे. हे पाहू शकता, मध्ये मध्ये त्याला थोडंसं हलवायचं आहे आणि वरतून थोडासा मसाला टाकणार मी, गरम मसाला टाकलाय. आता भाजी शिजली जवळजवळ माझी, एक चमचा गरम मसाला टाकलाय. गरम मसाल्याने त्याला छान मस्त वासही येतो, टेस्टही येते. सगळ्यात शेवटी टाकायचा हा मसाला आणि छान शिजू द्यायचा आहे थोडासा मसाला. एकदम झटपट होणारी आहे, नक्की बनवा. हे पहा छान तयार झाली आहे, पहा तेल दिसतंय तुम्हाला सुटलेलं. तर भाजी मस्त आपली रेडी झाली आहे. आत्ता शेवटपर्यंत भाजी बघत राहा. तुम्ही म्हणताल अंडे अंडे म्हटले, अंड्याची बनवायची कशी बनवायची, भाजी तर पूर्ण शिजली आहे ना, आता कशी बनवणार. तर हे तर आयडिया आहे, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला अंदाज येईल मी कशी भाजी केली. काय करायचं, एका वाटीमध्ये अंडे सेपरेट फोडून घ्यायचे. आपण डायरेक्ट पण टाकू शकतो, पण कधी कधी काय होतं अंडे खराब निघतात नाही का, मग तो अंदाज आपण डायरेक्ट भाजीत ओतू नाही शकत ना. तर मग काय करायचं आहे, वाटीमध्ये सेपरेट फोडून घ्यायचे आणि असे आपल्याला अंडे, गॅस चालूच आहे बरं का माझा, गॅस बंद नाही करायचं. अंडे असे आपण फोडून कढईमध्ये टाकणार आहे. गॅसचा मीडियम एकदम कमी गॅसवर चालू आहे. मी तीन अंडे यात फोडून टाकलेत.
काय होतं कधी कधी अंडं खराब निघतं, आपल्याला माहीत नाही राहत. आणि वरतून थोडंसं ब्लॅक पेपर टाकलं आहे, म्हणजे काळे मिऱ्याची पूड असते ना, तर ती टाकली आणि थोडंसं किंचित मीठ टाकले. आणि हे आपल्याला आता मीडियम गॅसवर छान मस्त दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचे. आपल्या लक्षात येऊन जाईल की कधीपर्यंत ते शिजणार. एकदा तुम्ही ही भाजी एकदा हाताखालनं घाला, तुमच्या लक्षात येईल किती वेळ लागतो त्या भाजीला शिजायला. हे पहा, टणटणन मस्त आपली अंडा lababdar तयार आहे. तर नक्की करून बघा. सुटलं की नाही तोंडाला पाणी. आणि वाढताना सर्व करताना पण एक ट्रिक वापरायची, आपण असं हलवायचं नाही त्याला पूर्ण, नाही का, आता आपण मिक्स करतो तर अलगद त्या पद असं अलगद चमचा घालून बरोबर त्या अंड्याचं तेवढं वरच्यावर असं सर्व करायचे, म्हणजे सगळं असं मिक्स नाही करत बसायचे. हे पहा, झाली की नाही मस्त हॉटेल टाईप, हॉटेलपेक्षा पण भारी, कुठं जायची गरज नाही. हे पहा, मी असं कट करून घेते आणि डिशमध्ये सर्व करते. कशी वाटली आज नवीन रेसिपी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आहे. हे पहा, दिसता क्षणी खाता अशी एकदम खावीशी वाटणारी, दिसायला पण एकदम सुंदर आणि होणार पण झटपट, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि खूप सुंदर होती ही भाजी. नक्की करून बघा. मी खूप वेळेस करते. आम्ही अंडे आणले ना तर आता मुलं म्हणतात पोळी नको करू, काहीच नको करू, हीच भाजी बनव. चला तर मग रेसिपी क आवडली असेल तर नक्की लाईक करा. जे नवीन कोणी असेल माझ्या चॅनलवर त्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. सपोर्ट करत चला. माझ्या एक व्हिडिओ पंचवीस हजाराच्या पुढं गेला आहे, तर सगळ्यांचे खूप खूप आभारी. तुम्ही सपोर्ट करताय त्याच्यामुळं मी हळूहळू पुढे चालली आहे. हे पहा, असं कट करून दाखवते मी तुम्हाला. चला तर मग व्हिडिओ असले लाईक करा, शेअर करा.